आखाडा विधानसभेचा कौल जनतेचा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 Tas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
थोडी त्यांचीसुद्धा अशी लोक आहेत की त्यांचंसुद्धा ऑपरेशन आमच्या साहेबांनी करून आणलेलं आहे. आणि त्यांनी एवढं करून त्यांनी असं बोलायला नको पाहिजे होतं, लोकांची दिशाभूल करायला नको पाहिजे होती. कारण जर साहेबांचं काम बघितलं तर कुठलंही काम त्यांच्याकडे जावा तुम्ही रिकाम्या हाताने, कधीच कुठलाही गट तट त्यांनी कधी बघितलेलं नाहीच कामाच्या, म्हणजे या दृष्टिकोनातून.
आमच्या इथं सत्ता 65 वर्षानंतर पहिल्यांदा आली. आम्ही मंडलिक मुश्रीफ बाबा तेव्हा बी एक होतो, आता बी आम्ही एकच राहणार. या निवडणुकीत कोणताही कोणावर गैरसमज आम्ही होणार नाही. आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून पूर्ण गावचा विकास झालेला आहे. लोक म्हणतात विकास झाला नाही, विकास झाला नाही. तुम्ही 3 वर्षाच्या मागचं गाव बघा आणि अगोदर बघा, ते काय सांगायला लागत नाही कुणाला.
सरकारकडून आता मुश्रीफ साहेबांच्या मार्फत योजनाच कुठले राहिले नाही, मग योजना मागायला राहिले नाही. साधा आपण आमचं भिताड जरी पडलो तर माणसं आम्हाला विचारतात काय कवा साहेबाकडे जायचं, म्हणजे त्या माणसाने माहीत आहे हे साहेबाशिवाय काम होणार नाही.
लोकांचं दिशाभूल आहे की कुठलं असं 10 वेळा गेले, आम्ही वचन देऊन सांगतो तुम्हाला, आम्ही हे काम पूर्ण केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. कारण आम्हाला एवढं आमचं काय राजकारण संपलेलं नाही, आम्हाला इथून पुढं बरेच दिवस लोकांच्या समोर जायचं आहे. त्यामुळे आम्ही काय आज जे 47 जे वर्षात जे पराक्रम घडलेले नाही, 57 वर्षात जे पराक्रम घडलेले नाही, तो आम्ही या 3 वर्षात आम्ही आमच्या पिंपळगावच्या जनतेला आम्ही तो करून दाखवलेला आहे.
वैद्यकीय क्षेत्रात खूप मदत झालेली आहे. मुश्रीफ साहेब हे आमचे दैवत आहेत. पिंपळगावात कोणतेही कामं राहिलेले नाहीत आणि वर्कआउट झालेलं आहे, ते काम होणार आहे, काम कोणतंही राहणार नाही, रस्तं सगळं होणार आहेत. मी पश्चिम माळवाडीवर राहणारा माणूस आहे. आमच्याकडे रस्ता जरासा खराब झालेला आहे, त्या रस्त्याला साहेबांनी 1 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. फक्त हे आचारसंहितेमुळे राहिलेला आहे.
जो कोण म्हणतोय पाईपलाईन व्हाय नाही, एका बाणगंगा नदी ते हलसिद्धनाथ मंदिर इथं मी स्वतः कामावर होतो. हां काय ज्या ज्या लोकांना म्हणतात का नाही पाईपलाईन व्हाय नाही, त्यांनी स्वतः JCB आणा, JCB आणा, तुम्ही खोदून बघा पाईपलाईन नवी आहे का जुनी आहे. हां, आणि ते म्हणतात की पाईपलाईन व्हाय नाही, ज्या ज्या ठिकाणी येरवाल बसविल्या त्यांनी फक्त माहीत आहे का पहिला विचारावा.
आमच्या इथं वैद्यकीय क्षेत्रामध्ये मागं जे पूर्वी आमच्या वडील होते किंवा आमचे पूर्वज होते त्यावेळेला जे दवाखाना हॉस्पिटल बांधलेलं होतं, त्यानंतर त्याची परत डागडुजी करण्यात आली, पत्रा घालण्यात आला. त्यानंतर आता मुश्रीफ साहेबांच्या सहकार्यातून, संजय दादा मंडलिकांच्या सहकार्यातून दवाखान्यासाठी जवळजवळ 7.5 कोटीचा आता निधी मंजूर झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ह्याचा पायाभरणीचा नारळ आम्ही आता मागचे मला वाटते 15 दिवसापूर्वी आचारसंहिता लागण्यापूर्वी फोडलेला आहे. ते अगदी म्हणजे आम्ही तसं ते मुश्रीफ साहेबांचे पुस्तक विकास पुस्तक काढलेलं आहे, त्यामध्ये त्या वास्तूचा एकदम म्हणजे दर्जेदार पद्धतीने कसं वास्तू उभा राहणार आहे किंवा कसं हॉस्पिटलची सेवा देणार आहे किंवा कशा पद्धतीचं प्रशस्त हॉस्पिटल उभं राहणार आहे हे त्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि त्या पद्धतीने केल्याशिवाय मुश्रीफ साहेब राहणार नाही, ते आम्हाला त्याची गॅरंटी आहे.
चालत जायचं म्हटलं की अंगावर काटा यायचा, एवढी तिथं परिस्थिती होती. तिथं विरोधी पार्टीची सुद्धा लोकं आहेत, त्यांनासुद्धा ते माहिती आहे. गुडघ्या गुडघ्या एवढे डबरे होते, ते डबरेमधून जवळजवळ आता रस्ता असा आहे की डांबरीवरून सरळ घरात पाय असे रस्ता मुश्रीफ साहेबांनी आमच्यासाठी बांधलेला आहे आणि त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि मुश्रीफ साहेब 100% निवडून येणार याची ग्वाही आम्ही देतो.
तिकडं पूर्वी थोडं पाण्याचा प्रॉब्लेम होता किंवा असं गटरीचं जे पाणी होतं ते असं रस्त्यानं वाहत होतं. ते गटरीचं काम करण्याचं काम हे आमच्या ह्या वर्षी आमच्या या 5 वर्षामध्ये आता आमची ग्रामपंचायत सत्ता आलेली आहे, त्यामध्ये आम्ही ते करून घेतलेलं आहे. त्यामुळे पाणी जरी तांब्यानं जरी ओतलं तर पाणी बरोबर खाली ओढ्याला जातं आहे. त्यामुळे ते पाणी रस्त्यावर आलं हे म्हणायची काय गरज नाही. पिण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम होता, आता पिण्याचा प्रॉब्लेमचं पाणी मग आता नवीन जी पेयजल योजना आणली आहे त्यामध्ये जी लाईन मारलेली आहे त्या लाईनमध्ये <clears throat> आता पाणी नुसतं मोटर लावायचे बिनच जवळजवळ दुसऱ्या मजल्यावर जाते. एवढे चांगल्या पद्धतीने कामं त्यांनी पार पडलेले आहेत.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.